काय झालं, बैठक कशाची होती?
त्या सत्तावीस तारखेला जालना जिल्ह्यामधून जो मराठा समाज मुंबईच्या दिशेनं जो जाणार आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि त्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली व सर्व मराठा समाजाचे जे मराठा सेवक आहेत, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक असतील, सर्वच समाज बांधव या ठिकाणी आले होते आणि सत्तावीस तारखेला जे जाणार आहेत सर्व समाज बांधव त्याचे त्यांनी संपूर्ण नोंद घेतली आहे.
किती लोक असतील आणि काय व्यवस्था असणार आहे त्याच्याबद्दल?
जालन्यामधून सनी जवळपास आठ ते दहा हजार गाड्या जा जाणार आहेत, कारण प्रत्येक गावागावामध्ये आता गाव बैठका चालू आहेत. त्या बैठकीच्या अनुषंगाने प्रत्येक गावातून पाच ते दहा गाड्या निघतील या आशेनं आम्ही असा आकडा लावला आहे. त्या पद्धतीने त्यांना सांगितलं नियोजन, परंतु त्याहीपेक्षा जास्त निघू शकतात असंही त्यांना सांगितलं आहे.
त्याच्यात ते तिकडचं आंतरवालीची घटना घडली, त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जालन्यात आंदोलन केलं. आंदोलन एकदम शांततेत व्यवस्थित चालू होतं. डी वाय एस पी सांगळे साहेब होते, त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलं बाबा थांबून घ्या, काहीतरी उद्रेक व्हायची शक्यता वाटते. त्याच्यामध्ये इतर दुसरेच लोक आले.
दुसरे दुसरे लोकांनी घुसून मग काय केलं, दगडफेक कर, हे कर.
हा, काय कोणाच्या जातीचा उल्लेख नाही करत आम्ही, ते वेगळेच साळवेन कांबळेन कोणते प्रेस दलाल काय काय वेगवेगळे काय आडनाव आले, धिंगाणा झाला.
जवळ जवळगावचे सरपंच आहेत, दहा गाड्या वैयक्तिक त्याच्या.
आणि व्यवस्था कशी मग?
ज्याचे ज्याचे
ज्यानं त्यानं घरून डब्बे घ्यायचे सगळ्यांनी सोबत.
नाही, ते तर आहे समजा, ते तर आहे.
हां,
राशन सोबत घेणार, पीठ ते
पण मग तुम्हाला पाण्याची व्यवस्था लागेल.
सगळं सगळं सोबत सगळं सोबत गाडीमध्येच
तुम्हाला.
टँकर राहणार ना सगळ्यांच्या, पाण्याचे टँकर वगैरे सोबत
गाडीमध्येच टँकरची सुविधा आणि जर फोर व्हीलर असेल तर जारच्या बाटल्या सोबत घेणार
जार जार राहतील.
आणि रस्त्याने जिथं तिथं त्यांना परत पाणी देणार लोक समोर. तसं नियोजन झालेलं आहे. कोणी पाण्याच्या बॉटल वाटप करणार, कोणी नाश्ता देणार. रस्त्याने तर जास्त दिवस नाही आता, कारण तीनच दिवस आहे.
आता यांची तयारी कधी होईल?